Gopinath Munde एका सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एक मुलगा. राजकारणाचा कोणताही वारसा नसताना सुद्धा मराठवाड्यातील मागास भागात जन्म घेऊन गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या कष्टाच्या जोरावरती महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत मजल मारली. बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास बीड जिल्ह्यातील नाथरा गावामध्ये लिंबाबाई आणि पांडुरंग मुंडे यांच्या घरी गोपीनाथ मुंडे यांचा जन्म झाला. त्यांना दोन भाऊ होते. घरची परिस्थिती बेताचीच. कष्टाच्या परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतलं. आंबेजोगाईमधील जोगेश्वरी कॉलेजमधून त्यांनी बी कॉमची पदवी घेतली. शिक्षण घेत असताना औरंगाबादमध्ये त्यांचं एक ते दीड वर्ष वास्तव्य होतं. त्यानंतर लॉ करण्यासाठी ते पुण्याला गेले. तेथेच त्यांची ओळख झाली विलासराव देशमुख यांच्याशी. दोन मित्रांची ही जोडी तिथूनच जमली. शिक्षण सुरू असतानाच गोपीनाथ मुंडे यांना राजकारणात रस निर्माण झाला. दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्याशी त्यांचे स्नेह जुळला. त्यांच्यामुळेच ते राष्ट्रीय स्वयंसंघाकडे आकर्षित झाले. शिक्षण सुरू असतानाच एकोणीसशे एकाहत्तर पासून ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसोबत कामाला लागले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये निवडणुकीच्या राजकारणात उडी मारली. त्या वर्षी ते बीड जिल्हा परिषदेवरती निवडून गेले. पुढचा प्रवास विधानसभेच्या दिशेने सुरू झाला. एकोणीसशे ऐंशीमध्ये रेणापूर विधानसभा मतदारसंघातून ते निवडून गेले. यानंतर ते तब्बल पाच वेळा विधानसभेत निवडून गेले. विधानसभेत त्यांची कारकीर्द चांगलीच गाजली. एकोणीसशे ब्याण्णव ते पंच्याण्णवच्या कालावधीत ते राज्याचे विरोधी पक्षनेते असताना त्यांनी सत्ताधारी काँग्रेसला अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं. तेव्हा काँग्रेसमध्ये असणारे शरद पवार यांना त्यांनी विशेष लक्ष केलं होतं. त्या दरम्यान एनरॉनचा प्रकल्प अरबी समुद्रात बुडवण्याच्या आणि दाऊदला फरफटत भारतात घेऊन येण्याच्या त्यांच्या घोषणा खूप गाजल्या. किंबहुना एकोणीसशे शहाण्णवमध्ये युतीचे सरकार आणण्यामध्ये मुंडेंच्या झंझावती प्रचाराचा मोठा वाटा होता. पण शिवसेनेला भाजपपेक्षा जास्त जागा मिळाल्या आणि त्यांना मुख्यमंत्री पदावरती पाहण्याचं त्यांच्या समर्थकांचं स्वप्न अपूर्णच राहिलं. त्यांना राज्याचे गृहमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपदावरती समाधान मानावं लागलं. विधान परिषदेवरती नेत्रदीपक कामगिरी केल्याच्या नंतर पक्षाने त्यांच्यावरती राष्ट्रीय जबाबदारी सोपवली. प्रमोद महाजन यांच्या निधनामुळे रिकामी झालेल्या जागा भरून काढण्याचं काम एका परीने त्यांच्यावरती सोपवण्यात आलं. दोन हजार नऊमध्ये ते सर्वप्रथम बीड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढले. पंधराव्या लोकसभेत त्यांच्यावरती लोकसभा उपनेतेपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीच्या सुरेश धस यांचा पराभव करताना विक्रमी मताधिक्य मिळवलं. भाजपला बहुमत मिळाल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांना महत्त्वाचं पद मिळणार अपेक्षित होतं. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे केंद्रीय ग्रामविकास खात्याची धुरा सोपवण्यात आली. आता राज्यात लवकरच होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जातील असं भाजपने जाहीर केलं होतं, पण तसं होऊ शकलं नाही. त्यापूर्वीच तीन जून दोन हजार चौदा रोजी दिल्लीमध्ये गोपीनाथ मुंडे यांचं अपघाती निधन झालं आणि एका लोकनेत्याच्या जीवनाचा संघर्ष कायमचा संपला. मित्रांनो, ही होती लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या संघर्षाची गाथा. याच्यावरती तुमची प्रतिक्रिया काय मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.